पैठण तालुक्यातील विहामांडवा येथील भर वस्तीमध्ये एका 15 फूट खोल खड्ड्यात पडलेल्या साळ सदृश प्राण्याला छत्रपती संभाजीनगर येथील वेल्डलाईफ रेस्क्यू पथकानं मोठ्या शिताफीनं पकडून पिंजऱ्यात कैद केलं. येथील आजूबाजूला राहत असलेले भयमुक्त रहिवासींनी सुटकेचा निश्वास सोडला. विहामांडवा तालुका पैठण येथील जायकवाडीच्या पुनर्वसन वसाहतीला लागूनच असलेल्या गट नंबर 25 मधील शेतजमिनीतील विहिरीवजा 15 फूट खोल खड्ड्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून पडलेल्या साळ सदृश प्राण्याला घूस समजून दुर्लक्षित केलं होतं. सुरुवातीला खड्ड्यामधील कपारीमध्ये हा प्राणी थोडेसे तोंड बाहेर काढून दिसत असल्यानं घूस असेल असं समजून दुर्लक्ष केलं व खड्ड्याच्या बाजूला वास्तव्यास असलेल्या शशिकलाबाई नजन ह्या जेवणातील उरलेलं अन्न, खराब झालेला भाजीपाला, फळे टाकत असत. त्यावर प्राण्याची जोपासना होत गेली. मात्र गेल्या काही दिवसांपूर्वी शशिकलाबाई नजन यांना हा प्राणी पूर्ण अवस्थेत दिसून आल्यानं वसाहतीमध्ये भीती निर्माण झाली होती. परंतु खोल खड्ड्यात असल्यानं त्याला वर जमिनीवर येण्यास अडकाव होत असे. ही बाब आमचे दिव्य मराठीचे प्रतिनिधी विक्रम थोटे यांच्या लक्षात येताच पैठण वन विभागातील आडूळ 1 वन परिमंडळ अधिकारी अलका राठोड यांना भ्रमणध्वनीवरून साळ सदृश प्राण्याविषयी माहिती दिली. त्यांनी तात्काळ 31 जुलै रोजी 10 वाजता वन कर्मचारी गोपाल मुंडे व राठोड यांना सदर ठिकाणी पाठविले. परिस्थितीचं गांभीर्य ओळखून वरिष्ठांना माहिती देत राठोड यांनी रेस्क्यू पथकाला पाचारण केलं. दुपारी 2 वाजता छत्रपती संभाजीनगर येथून वेल्डलाईफ रेस्क्यू पथक दाखल होत दोराच्या साह्यानं खड्ड्यात उतरत सोबत असलेल्या जाळीमध्ये मोठ्या शिताफीनं साळ सदृश प्राण्याला पकडण्यात पथकातील अधिकाऱ्यांना यश आलंय. नंतर पिंजऱ्यात बंदिस्त करत वनविभागाच्या जंगलात सोडण्यासाठी घेऊन गेल्यानं तेथील रहिवाशांनी सुटकेचा श्वास सोडलाय. या कामी वेल्डलाईफ रेस्क्यू पथक प्रमुख जोशी, शुभम साळवे, सूरज पानकडे, वन कर्मचारी गोपाल मुंडे, राठोड यांनी परिश्रम घेतले व तसेच विहामांडवा पोलीस चौकीचे पोलीस उपनिरीक्षक हरिविजय बोबडे यांनाही फोन केला असता घटनास्थळी दाखल झाले. वन विभागाचे वेल्डलाईफ रेस्क्यू पथक प्रमुख आशिष जोशी, शुभम साळवे, सूरज पानकडे, वन कर्मचारी गोपाल मुंडे, कालिदास राठोड, विहामांडवा पोलीस चौकीचे पोलीस उपनिरीक्षक हरिविजय बोबडे, जमादार किशोर शिंदे, व्यापारी अध्यक्ष राजेंद्र पन्हाळकर, पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम तोटे, पत्रकार नितीन ब्रह्मराक्षस, पत्रकार आरिफ शेख, पत्रकार शब्बीरभाई शेख व ग्रामस्थ उपस्थित होते. प्रतिनिधी नितीन ब्रह्मराक्षस, बुलंद आवाज, विहामांडवा.
तिला मी सगळे फळं खाऊ घातलेले आहेत.
अच्छा.
ती 5-6 महिन्याची पुरी पडली, पण मला काय माहिती कोणचं पाखरू आहे.
किती दिवसापासून होती इथं ती?
मग आता 2 महिन्यात हे आमच्या पुतण्याला सांगितलं मी, कधी पाखरू कोणचं आहे ओळखावं. मी तिला लय खाऊ भरपूर घातलं, म्हणून मला रडू यायला लागलं. ती माझ्याकडे लय टुळू टुळू पाहायची.
अच्छा.
मी लेकरात मला लेकरू नाही बघून तिला इतका जीव लावला.
या भागात राहायची का ती?
इथंच राहायची ती, खड्ड्यातच.
अच्छा.
खड्ड्यात पडलेली होती, पण माझ्याच्यानं तिला पाणी नाही मिळालं. मी खाऊ लय घातलं लेकराच्या वर तिला, पण पाणी नाही मिळालं माझ्या. पण ती बिन पाण्याचं जगलं मायपाशी बाळ.
अच्छा.